नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. आज 1 मार्च 2025 रेठरे धरण, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी ज्या ओपनच्या bailgada स्पर्धा भरल्या होत्या त्याच्यामध्ये आजची काही म्हणजे मैदानाच्या विरोधात काही गोष्टी झाल्या. म्हणजे एक म्हणजे जे सनी ड्रायव्हर आपले उरुळी देवाची पुण्याचा रन मशीन यांच्यावरती आरोप झाला की यांनी शेपटी चावली म्हणून. आणि दुसरी गोष्ट, ती लढत जी होती त्या गटात बबलू चाचा आणि सनी ड्रायव्हर, म्हणजे एका एका साईडला होता वेगाचा बादशाह सर्जा 8500 अभिजित दादा पवार यांचा आणि मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर, आणि दुसऱ्या बाजूला रुस्तमे हिंद केसरी महिब्या सदामास्तर कदम यांचा महिब्या आणि 22-11 पिस्टन जगदीश बापू शिंदे आणि ओंकारदादा यांचा. या दोन गाड्यामध्ये मित्रांनो अटीतटीची लढत झाली आणि शेवटच्या क्षणी या ठिकाणी सनी ड्रायव्हर याने बाजी मारली. त्या ठिकाणी बकासूर आणि सर्जाला हार मानावी लागली, परंतु या ठिकाणी सनी ड्रायव्हरने शेपूट चावला होता म्हणून त्याला त्या दिवशी बॅन करण्यात आला आणि सुदैवाने ती महिब्याची सुद्धा गाडी काही फायनल पर्यंत पोचली नाही. तर पाहूया आपण आज विशेष, दुसरं विशेष म्हणजे आजच्या आपल्या या मैदानात विठ्ठल नानाची जी नवीन खरेदी आहे तेजा, भाटेपुरी, जालना भाटेपुरीची जो तेजा आहे तो आता त्यांच्या दावणीला कायमस्वरूपीचा आलेला आहे, त्याचा व्यवहारही पूर्ण झालेला आहे. तर त्याने दुसऱ्यांदा या ठिकाणी गुलाल घेतलेला आहे मित्रांनो. आज जो तेजा पळाला या ठिकाणी तेजाचा 8वा क्रमांक आला. त्या ठिकाणी तेजाबरोबर जो पळाला आपला तात्या मांगडे यांचा सुंदर उर्फ बॉस या जोडीने या ठिकाणी 8वा क्रमांक मिळालेला आहे. या ठिकाणी विठ्ठल नानाचं खूप खूप स्वागत, कारण नवीनच खरेदी आणि दुसऱ्याच मैदानाला दुसराच गुलाल आहे, त्यामुळं तेजाचं आणि सुंदर उर्फ बॉसचे अभिनंदन. तर पाहूया आपण या ठिकाणी आज प्रथम क्रमांकाचे मानकरी कोण आहेत आणि कशा पद्धतीने या ठिकाणी निकाल झाला किंवा मैदान झालं. मैदान खूप व्यवस्थित पारदर्शी झालं आणि लवकर झालं, त्याबद्दल नियोजक ज्यांनी आयोजन नियोजन केलं होतं त्यांचे अभिनंदन. तर पाहूया आपण या ठिकाणी प्रथम क्रमांकाचे मानकरी कोण आहेत. हे पहा, असा सनी ड्रायव्हर व्हायरल झालेला आहे सोशल मीडियावरती. मित्रांनो, या ठिकाणी आपले जे गाडगे बंधू आहेत शिरसवडीचे, त्यांची रायफल आणि तारेकर यांचं वादळ पळालं मित्रांनो. तिसरा क्रमांक या ठिकाणी त्यांना मिळाला आहे. आणि दुसऱ्या क्रमांकासाठी जी गाडी पळाली विगरची, आपला तुफान आणि सुंदर या गाडीचा या ठिकाणी मित्रांनो दुसरा क्रमांक आलेला आहे. त्याही गाडीला या ठिकाणी 2 लाखाचं पारितोषिक मिळालं आहे. आणि आपली शिरसवडीची रायफल आणि वादळ यांना सुद्धा 2 लाखाचं या ठिकाणी पारितोषिक मिळालेलं आहे. आणि हे आपली 55 लाखाची खरेदी कारुंडेकरांचा चिक्या अजितदादा जगताप, अमरदादा जगताप, जगताप बंधू कारुंडे आणि संभाजीनगर यांचा लखन, संभाजीनगर एक्सप्रेस लखन या जोडीने मित्रांनो या ठिकाणी 3 लाखाचं पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक जिंकलेलं आहे. त्यामुळे त्यांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन. त्या ठिकाणी चौथा क्रमांक जो आलेला आहे तो कडेपूरकरांचा संग्राम आणि मुरुमकराचा 4x4 Kabali. त्यानंतर पाचवा जो आलेला आहे या ठिकाणी सासवड संग्राम ग्रुपचा बादल आणि कटरेवाडीचा आपला बब्या. त्यानंतर 6 नंबरला तांबेकरांचा सर्जा आणि राहुल ड्रायव्हर यांचा सुंदर. त्याचबरोबर 7व्या क्रमांकाला गजा आणि वादळ. आणि त्यानंतर मित्रांनो 9व्या क्रमांकाला आलेला आहे आपला इस्लामपूरचा मोन्या आणि वाटेगावकर भैया ड्रायव्हर यांचा कान्हा. असे या ठिकाणी 9च्या 9 बक्षीस ज्या सर्व नंदीने मिळवले त्यांचं हार्दिक अभिनंदन आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी खरोखर तर आपल्या दशम हिंद केसरीचंही आज बॅड लक झालं आणि वेगाचा बादशाह 8500 सर्जा वेगाचा शेवट याला सुद्धा आज या ठिकाणी यश आलेलं नाही. हरकत नाही, जरी बकासूर कसं जरी या मैदानात नाही पळाला तरी तो पुढच्या मैदानात सपाटून सगळी मागची भर भरून काढतो. त्यामुळे येणाऱ्या पुढच्या मैदानाला ज्या बकासूर, सर्जा, महिब्या, पिस्टन या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि जिंकलेल्या सर्व नंदींचं, गाडा मालकांचं या ठिकाणी आभार. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada शर्यत.